फोन हॅलो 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 अरे मी बोलतोय कशाला म्हणजे करायचं नाही फोन एवढं काय डोक्यात घालून घेतले तू किती दिवस राहणार आहे मी तिकडं काय काय झालं एवढं यायचं नाही यायचं नाही म्हणजे आग आई बापाच्या दरात किती दिवस राहणार तू अजून आई तो कायम राहील मी कायम राहणार इकडं कोण बघणार सगळं इकडं तुमचं तुम्ही बघा भांडण करायला वाटते ना, ना, ना माराय हानायला बसा मग तिकडच अगं मारण म्हणजे मी काय तुला मारण केली काय मला काय बांधायचाच विचार डोक्यात तुझ्या बी चुका समजून घे ना मी काय चुकी करते हळू बोल माणसं असते ना आजूबाजूला हा कोण नाही तर था, शेतात आली अरे मी काय म्हणतोय झालं गेलो सोडून द्या आता बस झालं किती दिवस अजून भांडण करायची मला करायची भांडण काय करायचे भांडण पण मी भांडणच करून झाली मला यायचं नाही घरी बस विषय संपला हा बोला की यायच नाही म्हणून कस चालेल नाही यायचं चा। तुम्हाला माझं कधी ऐकायला नकोच वाटतं आईचं ऐकता भावाचं ऐकता भाऊजायचं ऐकता बहिणीचं ऐकता पण माझं कधी ऐकता का तुम्हाला बायकोचं काय पडलेलंच नसतं आता हे बघ विषय आपल्या भांडण्याचं चाललाय ना त्यांचं काय मध्ये घ्यायचं कारण भांडणं त्यांच्यामुळे अगं मग त्यांच्यामुळे तू बायको धुवत असता सारखं मारत असतावे यायचं नाही मला

मला यायचं नाही म्हणले कळत नाही का तुम्हाला यायच नाही म्हणजे काय करायचं माहिती खुश आहे हे बघ तुला आपण वाटल्यास तुझ्या घरची घेऊन येऊ बोलू आपण सगळ्यांचं मोर नाही तुम्ही येऊ शकत नाही इकडं हे बघा आता तू इकड आली काय मी इकडे आली काय पण मला यायच नाही तिकडं विषय संपला तुला यायचंच नाही ना हा यायचं नाही मला चालतंय को ना कोवी मग हाऊस आहे ना तर जाऊ दे मग मी आता नीट प्रेमाने समजून सांगतोय तुला तुला ना ऐकायचं ना राहू दे नको येऊ मी बघतो इकडे मग काय करायचे नाही आली तर दुसरी बायको करून टाकतो मी तरी म्हणलं अजून का बोललं नाही तुम्हाला हेच तर करायचंय म्हणून तर रोज मला मारून हाणून तिथून पळून लावलं लावलं कमी तुम्हाला माहिती अशी गोडी बुडी तर जातनी मार हाण केल्यावर बरोबर बाहेर झक मारती म्हणजे तुम्ही मोकळं काळ तोंड करायला दुसऱ्या लग्न करायची तुमची माहिती तर शिकवती ना हा बरोबर बरोबर हे हे पटलं बरं का दोन्ही बाजूनी बोलायचं मा असं पण तुला जग मारायला काय आलं इकडे यायला तुम्हाला म्हणवायला येत नाही आता काय कवर काय पाया पडू का तुझ्या तिथे येऊन मग मारताना बरं म्हणता येत नाही अजून कवर मारू म्हणून बरोबर हात चालतात की मारताना तो तोंड कमी चालवायचं म्हणजे माझा हात कमी चालवेन आता तुम्ही लय बोलताय बरं नाही नाही तू लय बोलती म्हणून मला बोलायला लागले आता आता पुन्हा भांडण करायला लागलात तुम्ही पुन्हा मला चर्चा करते नाही तुला एवढं बोलता येते ना मला पण भरपूर आहे मग बोलायला काय बोला बोलायचं अजून नाही काय नाही बोलायचं मला तुला नाही यायचं ना नको जा ठेवा तुम्ही पण नाही यायचं ठेवा हायला मिळले बोलून गेले तिला माझ्या नवरा अजून चिडायचा आणि खरंच लग्न केलं तर तसंही माझ्या सासला तेच पाहिजे नको नको मीच जाते घरी ह्यांना लाडी गुडी लावते